खरं तर मगाशी जयकुमार भाऊंनी सांगितलंय खरं आहे. ज्यावेळी या युतीच्या संदर्भातली चर्चा झाली आणि माझं आणि बाबासाहेबांचं फोनवर बोलणं झालं, त्यावेळी आम्ही या ठिकाणी आबांच्या बद्दलही बोललो आणि सगळ्या गोष्टींची चर्चा केली. आणि मग मी त्यांना विचारलं की माजी आमदारांचं काय? ते म्हणाले त्यांच्याशी चर्चा चालली आहे. मी म्हटलं करा, सगळेच एकत्रित येऊ, कोणी बाहेर नको. शहर विकासाचा विषय आहे. जर एखाद्या शहरामध्ये तुम्ही आम्ही इतके वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलेले जर एकत्र येऊ शकतो तर शहर विकासाकरता कोणाला बाजूला कशाला ठेवायचं, सगळ्यांना आपण सोबत घेऊया. पण मला असं वाटतं की बापूंनी त्या ठिकाणी आधीच भूमिका ठरवून टाकली आणि त्यामुळे ते बाहेर राहिले, काही हरकत नाही. पण मला आनंद आहे की आज या ठिकाणी इतके सगळे दिग्गज लोक एकत्रित आलेले आहेत. दीपक आबा सोबत आहेत, बाबासाहेब सोबत आहेत, जयकुमारजी सगळे आमच्या सोबत आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की आता सांगोला शहराचा विकास हा कोणीही थांबवू शकणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही नगरपालिका निवडून आणा, हा देवाभाऊ तुमच्या पाठीशी आहे.